जून महिन्याच्या सुरुवातीच्या आठवड्यामध्ये पुण्यामध्ये 2-3 वेळा ढगफुटी सदृश्य पाऊस झाला होता. मात्र त्यानंतर पूर्ण 20 ते 25 दिवसात पावसाने दांडी मारल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे जूनच्या अखेरीस पुण्यामधली धरणं जी आहेत ती कोरडी पडल्याचं दिसून येतंय. त्यामुळेच सध्या पुणेकरांवरती पाणी टंचाईचं संकट ओढवण्याची शक्यता आहे. पुण्यातलं जे मुख्य धरण आहे ज्यामधून पुणे शहराला पाणी पुरवठा होतो त्या धरणामध्ये केवळ 3.58 TMC इतकाच पाणीसाठा सध्या शिल्लक आहे. त्यामुळे पाण्याचा वापर थोडासा जपून करण्याचं आवाहन पुणे महानगरपालिकेतर्फे करण्यात येत आहे. त्याचबरोबर येत्या 2 दिवसांमध्ये पुण्यामध्ये पालखीचं आगमन होणार आहे. या पालखी सोहळ्यासाठी लाखो वारकरी पुण्यामध्ये येत असतात. मुक्कामी 2 दिवस ते पुण्यामध्ये राहतात. त्यामुळे या दिवसांमध्ये जास्त पाणीसाठा जो आहे तो पुणे शहराला लागत असतो. त्यामुळे तिथे आणखीन जास्त पाण्याचा वापर होणार आहे. त्यामुळे पालखी पुण्यातून पुढे गेल्यानंतर मात्र पुणेकरांवरती पाणी टंचाईचं संकट ओढवण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. सध्या शहराला दररोज 0.5 TMC इतकं पाणी लागतं. त्यामुळेच दर महिन्याला जर आपण पाहायला गेलं तर 1.50 TMC इतकं पाणी आपल्या पुणे शहराला लागतं. मात्र पालखी सोहळ्यामुळे पुन्हा अर्धा TMC पाणी जे आहे ते आपल्याला जपून ठेवावं लागणार आहे खास वारकऱ्यांसाठी. त्यामुळे ह्या पाण्याची संख्या सुद्धा आता घटणार आहे आणि त्यामुळे पुणेकरांवरती पाणी कपातीचं संकट जे आहे ते ओढवण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जातीये. गेल्या काही दिवसांपासून पुण्यामध्ये अजिबात पाऊस पडलेला नाहीये. धरण क्षेत्र जे आहे त्या ठिकाणी पाऊस पडलेला नाहीये. त्यामुळे सगळीच धरणं कोरडी झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र तरी सुद्धा जून आता 2 दिवसांमध्ये जून महिना संपेल. जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये मात्र जोरदार पाऊस जो आहे तो धरण क्षेत्रामध्ये पडेल असं हवामान विभागाने अंदाज वर्तवलेला आहे. जर त्या अंदाजानुसार पाऊस जोरदार झाला तर मात्र पाणी टंचाईचं हे जे संकट आहे ते पुणेकरांवरती ओढवलं जाणार नाही. मात्र जर पाऊस पडला नाही तर मात्र पालखी सोहळ्याच्या नंतर हे पाणी टंचाईचं संकट ओढवलं जाऊ शकतं. त्यामुळेच पुणेकरांनी आत्तापासूनच पाणी जपून वापरावं असं आवाहन पुणे शहर आयुक्तांकडून महानगरपालिकेकडून करण्यात आल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे सध्या तरी सर्वच पुणेकरांनी पाणी जपून वापरण्याची अत्यंत जास्त गरज असल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.